Take charge.
नमस्कार. आपल्याला आयुष्य खूप आनंदाने जगायचं आहे का? आयुष्यामध्ये चिडचिड, तणाव नको आहे का? तर मित्र, ह्या सगळ्या गोष्टीपासून जर तुम्हाला दूर जायचं असेल तर आज एक जबरदस्त टेक्निक्स, ध्यानाची टेक्निक्स मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. या निसर्गाच्या रम्य अशा वातावरणामध्ये मी जमिनीला स्पर्श करणार आहे, त्याच्यावरती मी बसणार आहे आणि असं आयुष्य जगत असताना खूप छान वाटतं. बोला, I am the best, I love nature, I am the best, I love nature. Wow, wonderful. नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a mental health coach, depth hypnosis coach, psychologist, N L P and inspirational coach. मित्रो, आता मी इथे बसणार आहे आणि तुमच्यासोबत मी ध्यानाचा आनंद घेणार आहे. करायचं काय, ओशो सुद्धा किंवा सद्गुरू सुद्धा म्हणतात किंवा अनेक वामनराव पैंनी सुद्धा सांगितलेलं आहे की हे जे सगळे थोर साधू संत स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अनेक लोक म्हणतात की सर मी ध्यानाला दोन तास बसतोय. ध्यानाला दोन तास, पण त्या ध्यानाचा फायदा होतो का? नाही होत. ध्यान ही एक अशी अवस्था आहे जी तुम्ही सगळीकडे करू शकता. तुम्ही ध्यान हे चोवीस तास करू शकता. How to possible? So त्याला म्हणतो आपण माइंडफुलनेस मेडिटेशन. ओशोच्या आश्रमामध्ये ध्यान हे करावं लागायचं नाही, तिथे करावं लागत नव्हतं. ते म्हणतात की, ओशो म्हणतात की जे तुम्ही काम करत आहात त्याच्यावरती फोकस करणं, that means meditation. म्हणजे काय, प्रेझेंटमध्ये राहणं मेडिटेशन. मी आमच्या ऑफिसला, क्लिनिकला, training ला येत असतात लोक, त्यावेळी मी लोकांना सांगतो की तुम्ही जे काही करत आहात ना, चालत आहात त्याच्यावरती फोकस करा, खात आहात त्याच्यावरती फोकस करा, कॉफी पित आहात त्याचा आनंद घ्या. That means mindfulness present present. आणि याच्यामध्ये जर तुम्ही जिंकलात किंवा याच्यावरती तुम्ही जर फोकस केलात तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. मग करायचं कसं? आत्ता जे मेडिटेशन आहे ते फक्त आवाजावरती आपण फोकस करूया. आता जसं की ते पक्षी आहेत, मी आता काय करेन, पक्ष्याच्या आवाजावरती फोकस करेन. सुरुवातीला तुम्हाला त्रास होऊ शकतो, म्हणजे काय की मन पळू शकतं, पळू देत, कारण तो मनाचा स्वभाव आहे. मन हे चंचल आहे, मन हे पास्टमध्ये जाईल, कदाचित फ्युचरमध्ये जाईल, ते प्रेझेंटमध्ये थांबत नाही. यासाठीच तर आपल्याला ही तप करायचं, या साधना करायच्या. लक्षात घ्या, मी एवढ्या तळमळीने का सांगतोय या सूर्यकिरणामध्ये बसून, की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये तो बदल व्हावा. लक्षात घ्या. ओके, सो या पद्धतीने बसा. आता तुम्ही म्हणाल की सर मी तर निसर्गाच्या कुशीमध्ये नाही आहे, निसर्गरम्य वातावरणात नाही. तुम्ही घरात असाल तर घड्याळाचा टक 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 आवाज येत असेल किंवा बिल्डिंगच्या खाली तुम्हाला काहीतरी आवाज येतात, त्या आवाजावरती फोकस करा. किंवा ज्यांना जमतं त्यांनी हृदयाच्या ठोक्यांवरती आवाज करा. ओके, समथिंग, फक्त आवाजावरती. दीर्घ दीर्घ श्वास घ्या, माझं सुद्धा मन एक तर पास्टमध्ये जातं, एक तर फ्युचरमध्ये येतं, पण मला ज्या ज्यावेळी पक्ष्यांचा आवाज येतो पुन्हा मी त्या आवाजावरती फोकस करतो. आता मला आवाज आला, ओके. आणि या पद्धतीने हे करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हा टास्क मी तुम्हाला देतोय की आजपासून पुढचे एकवीस दिवस जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे वाटलं तर ट्रेनमध्ये बसले किंवा गाडीचा जो आवाज येतो त्याच्यावरती फोकस करा. अं, तुम्हाला अजून कुठला आवाज येतो त्या आवाजावरती पुन्हा लक्ष जाईल बाहेर, पुन्हा येईल, पुन्हा त्याच्यावरती फोकस करा. यालाच म्हणतात मेडिटेशन, यालाच म्हणतात आपण ध्यान. जे तुम्ही काम करत आहात, जे ऐकत आहात, जे बघत आहात त्याच्यावरती फोकस करणं, that means mindfulness meditation. Okay, so आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. नक्की कमेंटच्या रूपामध्ये कळवा आणि याच इंटेन्शनने, ह्याच एनर्जीने आपण भेटणार.